सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 191 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. अर्जुन आणि मयुरी नियोजित वधूवर पाटावर बसले होते. आता हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू होणार होता आणि मग गुरुजींनी 5 सुवासिनींची नावे द्यायला सुरुवात केली. रुक्मिणी, मंगल, लता, स्वाती आणि लक्ष्मी या 5 नावाच्या सुवासिनींनी वधूवरांना मानाची हळद लावण्यासाठी स्टेजवर लवकरात लवकर उपस्थित राहावे. आणि ही 5 नावं निघाली होती. आणि मग सगळ्याजणी असतील नसतील तिथून कुठून कुठून उठून आल्या. आणि आता इतर वेळी कुठे मान नाही का मिळेना, पण इथे मात्र आपलं नाव पुकारलं याच्यासारखा दुसरा आनंद नसतो बायकांना. आणि मग या 5 सुवासिनी आल्या आणि त्यामध्ये एक रॉयल लेडीजसुद्धा होती, लता होती ना त्यात. आणि मग सगळ्या जणींनी अगोदर सुरुवात केली हळद लावायला. एकीकडे फोटोग्राफरसुद्धा फोटो काढण्याचं काम करत होता. लग्नाच्या शूटिंगचं सुद्धा काम चालू होतं. मयुरीच्या काही बिनलग्नाच्या दूरच्या बहिणी मात्र तिची पाठ सोडत नव्हत्या. उगीचच तिला खेटून खेटून उभा राहिल्या होत्या. हसत होत्या, चिवचिव करत होत्या. काही छोट्या होत्या, काही लग्नाला आल्या होत्या, काही शाळा शिकत होत्या आणि उगीचच आपल्याला कुणीतरी बघावं म्हणून तिच्या मागे उभा राहिल्या होत्या. एकमेकींच्या कानात कुचू कुचू करत होत्या. इकडे तिकडे तिरके तिरके कटाक्ष टाकत होत्या. एकाही रॉयल लेडीजला तर जागाच नव्हती उभा राहायला मयुरीच्या पाठीमागे. आणि चैतन्य मात्र त्यांच्या कलकलाटानं वैतागला होता. आणि हळूच अभिच्या कानात म्हणाला, यार अभि काय हे? अभि म्हणाला, काय झालं, का वैतागला आहेस? चैतन्य म्हणाला, पायात चिचुंद्रा सोडल्यासारख्या या वहिनीच्या या छोट्या छोट्या करवल्या पाठच सोडत नाहीत. सचिन हळूच म्हणाला, चैतन्य, या छोट्या छोट्या चिचुंद्र्याच खूप मोठं मोठं काम करतील बरं का. आपल्या वधू पक्षाला बूट चोरल्याबद्दल एकही रुपया न देण्याच्या मनसुब्याला या चिचुंद्र्या कुरतडून खातील. तू व्यवस्थित ठेवले आहेस ना शूज अर्जुनचे? चैतन्य म्हणाला, अजिबात काळजी करू नकोस, अशा ठिकाणी ठेवले आहेत की कुणाच्या बापाला सुद्धा सापडणार नाहीत. सचिन म्हणाला, म्हणजे नेमकं कुठं? चैतन्य म्हणाला, वेडा आहेस का, इथे सांगू का बावळटा? भिंती नसल्या तरी भिंतींना सुद्धा कान असतात, कळलं? आणि इथे बोलायला तोंड नसलं तरी सगळं कळतं, म्हणून मी आता काहीच नाही बोलणार. आता हळदीनंतर डायरेक्ट लग्नच आहे. अर्जुनला नेऊन हौदात धुवायचा, नवरदेवाचे कपडे घालून बूट घालून वरातीला न्यायचा, मग बुटाचं टेन्शनच नाही. अभि म्हणाला, पण आपल्या बायकांवरती पण लक्ष ठेवायचं आहे हे विसरू नका. एकही रॉयल लेडीज वराच्या रूममध्ये नाही गेली पाहिजे. आणि या सगळ्या लेडीजमध्ये मितू मात्र दिसत नव्हती कुठेच. चैतन्य म्हणाला, तुझा मिठू मिठू पोपट दिसत नाही, काही गडबड तर करणार नाही ना ती? मग अभि म्हणाला, मेघा अगं मितू कुठे आहे, दिसतच नाही.
मेघा म्हणाली, तिचा फोन सुरू आहे, ते बघा तिकडे बोलते आहे. मितू दिसली आणि अभि निर्धास्त झाला. मग थोड्या वेळानं लता उठली आणि निघाली. तसा सचिन म्हणाला, लता कुठे निघालीस, खाली बस बरं. लता म्हणाली, अहो जाऊन आले जरा. सचिन म्हणाला, पण कुठं निघालीस, तुला काही हवं आहे का, मी आणतो, मला सांग, पण तू हलू नकोस जागची. आणि लताला तर आश्चर्यच वाटलं. इतर वेळी कसलीही काळजी न करणारा हा शेंदाड नवरा आज असं अचानक प्रेमाचं भरतं आल्यासारखं का वागायला लागलाय हे तिला समजत नव्हतं. तरीही ती म्हणाली, अहो मी जरा जाऊन येते, तुम्ही नाही काही करू शकत, ते मलाच करावं लागेल. तसा आता रॉयल बॉयजना डाऊट आला आणि त्या सगळ्यांनी सचिनला कोपरखळ्या मारायला सुरुवात केली की लताला अडवून ठेव. आणि सगळ्यांच्या कोपरखळ्या खाऊन सचिन तिच्याजवळ आला आणि म्हणाला, काय गं कुठे निघालीस सांग तरी. ती म्हणाली, पण तुम्ही इतकं माझी चौकशी का करताय? आता मी कुठे हिंडू फिरूही शकत नाही का? इथेच हॉलमध्ये आहे ना, आणि मी निघाले आहे वॉशरूमला, तुम्ही पण येताय का माझ्या मागे मागे? सचिन म्हणाला, आता मघाशीच तर जाऊन आलीस की माझ्या देखतच, मग लगेच कशी चाललीस? खोटं बोलतेस ना? लता म्हणाली, अहो आता मला 7वा महिना सुरू आहे आणि पोट वाढल्यामुळे किडनीवर येतं प्रेशर, डॉक्टरांनी सांगितलं होतं ना. पण तुम्ही कुठे काय ऐकता, जरा शिका ना मित्राचं. अर्जुन भाऊजींच्या सोबत सावलीसारखे 24 तास असताना मग त्यांच्याकडून एकतरी गुण घ्या जरा, बायकोची कशी काळजी घ्यावी याचा. आणि आता सचिन तोंड मारल्यासारखा गप्प बसला. आणि आता हे सगळं स्टेजवरून रॉयल बॉयज पाहत होते आणि त्यांच्यातल्याच एका रॉयल बॉयचा रॉयल लेडीजकडून झालेला रॉयल अपमान पाहून ते सगळे हसत होते. मग सचिन परत आला आणि म्हणाला, ए ती वॉशरूमला निघाली आहे रे. इतक्यात कोमल वर पक्षाच्या रूममध्ये निघाली. हे लांबूनच पाहिलं आणि चैतन्य म्हणाला, राहुल तुझी गुलाब बघ, आपल्या रूममध्ये निघाली आहे, पळ लवकर. तसा राहुल कोमलजवळ गेला आणि तिला म्हणाला, कोमल तू इथे काय करत आहेस? या रूममध्ये परवानगीशिवाय पाऊल टाकायचं नाही, कळलं? राहुल तिला दम देत म्हणाला. आणि आता तो एकटा आहे असं पाहून कोमल हळू आवाजात म्हणाली, अहो थोडंसं काम होतं म्हणून मावशीनं पाठवलं होतं. तिचा आवाज आता फारच बारीक होता. एरवी तिला सपोर्ट असला की ती फार तोऱ्यात बोलायची राहुलला, पण तो एकटा असला की तिला खूप ओरडायचा, म्हणून गप्प बसायची आणि हळूच बोलायची. मग राहुल म्हणाला, काय काम होतं पटकन सांग. ती म्हणाली, ते भाऊजींचे लग्नाचे कपडे आणि ताईचे लग्नाचे कपडे, अक्षताचे, त्याला पूजन करायचं होतं ना, ते मागितले म्हणून आले होते. राहुल म्हणाला, मग ते मला मागायचं, असं न विचारता घुसायचं नाही. आणि कोमल म्हणाली, अहो इतके का चिडताय, मी काही चोरी नव्हती करणार.
आणि इथे चोरी करायला काय आहे असं ती म्हणाली. आणि आता तिच्या या वाक्यानं तिच्याच डोक्यात क्लिक झालं की या लग्नाच्या राड्यात बूट चोरायचं लक्षातनंच गेलं. मग तिला राहुलनं कपडे दिले, तिनं ते मयुरीच्या आईकडे दिले आणि पटकन रॉयल लेडीजमध्ये येऊन खुसफुस करायला लागली. अगं अशा इतक्या शांत का बसलाय? आणि ते बूट चोरायचे आहेत की नाही? आता मी भाऊजींचे कपडे आणायला गेले तर हे मला किती दम देऊन बोलत होते माहीत आहे का? म्हणाले की परवानगीशिवाय रूममध्ये घुसायचं नाही. म्हणजे आपल्या डोक्यात नव्हतं तरी हे रॉयल बॉयज बुटाचं रक्षण करत होते. मग आता बूट चोरायचे म्हणजे चोरायचे. लता म्हणाली, हो ना, हे सुद्धा मला साधं वॉशरूमला जाऊ देत नव्हते, किती चौकशा करत होते माहीत आहे का? मेघा म्हणाली, मितूविषयी सुद्धा विचारत होते अभिभाऊजी. म्हणजे या सगळ्यांचं आपल्यावर लक्ष आहे आणि बूट नक्की त्या रूममध्येच आहेत. आणि आता ठरलं तर मग बूट उडवायचे म्हणजे उडवायचे. आणि आता रॉयल बॉयज आणि रॉयल लेडीजमध्ये बुटावरून संघर्ष सुरू झाला. आणि मेघा म्हणाली, पण बूट हळद लागायच्या आतच चोरले पाहिजेत, नाहीतर सगळे रूममध्ये जातील आणि चान्स मिळणार नाही पुन्हा. सगळे कावळ्यासारखे नजर ठेवून आहेत आपल्यावर. मग हळूच मितू तिथून निसटायला लागली. अभि म्हणाला, मितू कुठे निघालीस? अगं आता आपल्याला हळद लावायची आहे जोडीनं, अर्जुन आणि वहिनीला, अजिबात कुठे जाऊ नकोस. तसा राहुल म्हणाला, कोणीच कुठे हलू नका, आपण सगळ्यांनी जोडीने हळद लावायची आहे. आणि सगळ्या रॉयल लेडीजचा नाईलाज झाला, त्यांना तिथे थांबावंच लागलं. मग कोमलनं स्टेजवरून एका छोट्या बहिणीला बोलावली आणि हळूच तिच्या कानात काहीतरी सांगितलं. आता सगळे रॉयल बॉयज बायकांवर नजर ठेवून होते. ती चिमुरडी गेली गुपचूप, तिने बुटाचा बॉक्स उचलून वधू पक्षाच्या रूममध्ये नेऊन ठेवला आणि तिनं कोमलला काम झालं असा इशारा केला. कोमलने सुद्धा या सगळ्या रॉयल लेडीजना काम झालं म्हणून इशारा केला. तशा सगळ्या खुश झाल्या आणि आता निश्चिंत होऊन बसल्या. मग आता सगळ्यांनी जोडी जोडीने अर्जुन आणि मयुरीला हळद लावायला सुरुवात केली. सर्वात अगोदर राहुल आणि कोमल आले. राहुलनं बचक भरून हळद घेतली. अर्जुन म्हणाला, राहुल भाड्या हळद थोडी घे, काय खाणार आहेस की काय इतकी हळद? राहुल म्हणाला, अर्जुन मी दळली आहे ना तुझी हळद, मग मी हवी तेवढी लावणार. आणि हळूच अर्जुनच्या कानात म्हणाला, हळद मी खाणार नाही, पण वहिनी चाटून काढतील ना तुझी हळद, म्हणून आता तुला हळदीचा लेपच देणार आहे मी. आणि अर्जुन गालात हसायला लागला. आता कोमलने सुद्धा मयुरीच्या पायाला, हाताला आणि गालाला हळद लावली. दुसरी जोडी आली सचिन आणि लताची. अर्जुन म्हणाला, सचिन तू हळद दळली नाही म्हणून तू फक्त थोडीशीच लाव.
सचिननं खट्याळपणा करत वाट्या उचलल्या आणि म्हणाला, घे वास घे नुसता, झालं माझं काम, लावली तुला हळद. तसे सगळे पुन्हा थोडे थोडे हसले. मयुरीसुद्धा जाम हसायला लागली. अर्जुन हसून म्हणाला, अरे माकडा, बोट तरी बुडव. मग सचिनने सुद्धा बचक मारली आणि म्हणाला, फक्त बोट कशाला, अक्की वाटीच घेऊन तुला फासतो बघ आता. असं म्हणून त्यानं सुद्धा अर्जुनला सगळा सारवूनच काढला हळदीनं. आता अर्जुनचे फक्त डोळे दिसत होते. आता मात्र अर्जुनचं काही खरं नव्हतं, कारण अजून दोन वात्रट माणसं मागे होती आणि त्यात सगळ्यात वात्रट म्हणजे चैतन्य. आणि आता लताने डोक्यावरच हात मारला, थोडीशी हळद मयुरीला लावली आणि उठली. आणि मग अभि आला. अर्जुननं त्याच्याकडे दयेच्या अपेक्षेनं पाहिलं आणि अभिनं आणि मितूनं सुद्धा दोघांना हळद लावली. अभिनं मात्र काहीच आगाऊपणा न करता रीतसर थोडीशी हळद त्याला लावली. आणि चैतन्य मात्र म्हणाला, मी सगळ्यात जास्त हळद दळली आहे म्हणून दुसरा पुडा आणा, मला एवढी हळद पुरणार नाही. तसे सगळ्यांनी डोळे मोठे केले. आता काय हा हळदीचं पाणी करून अर्जुनला आंघोळ घालणार की काय कुणास ठाऊक, असंच सगळ्यांना वाटलं. सगळे पाहुणे मंडळी त्यांचा हा धिंगाणा पाहत होते. आणि मग चैतन्य म्हणाला, अर्जुनला मी शेंड्यापासून बुडक्यापर्यंत हळदीने माखणार आहे, म्हणजे आणखीन गोरा गोरा दिसेल. मग दुसरा पुडा आणला, पुन्हा हळद कालवली. मयुरीची आई म्हणाली, हा शेवटचा पुडा आहे बरं का. चैतन्य म्हणाला, मग मी सुद्धा शेवटचाच आहे ना हळद लावायचा राहिलेला, सगळ्यांनी हळद लावली आहे. राहुल म्हणाला, चैतन्य, नवरा नवरीला हळद लावायची आहे एकमेकांना, त्यासाठी थोडी हळद शिल्लक ठेव. आणि आता मग अर्जुननं चैतन्याला डोळा मारला आणि तो इशारा न कळेल तर तो रॉयल बॉयच कसला. अर्जुनरावांचा इशारा समजून चैतन्यनं सगळीच हळद घेतली, थोडीशी मेघाच्या हातात दिली मयुरीला लावायला आणि सगळी हळद अर्जुनच्या पायाला, हाताला, तोंडाला आणि जास्तीत जास्त गालाला लावली. आणि आता राहुल म्हणाला, चैतन्य तुला सांगून पण नाही ठेवलीस ना हळद, संपली आता हळद, आता नवरा नवरी काय लावतील एकमेकांना? चैतन्य म्हणाला, लावतील रे, एकमेकांना हळदसुद्धा लावतील. सचिन म्हणाला, कशी लावतील, तू तर सगळी हळद संपवून टाकलीस आणि आता विकतही हळद नको असते, घरचीच हवी. मग चैतन्य म्हणाला, बावळटांनो, त्यांच्या अंगावर काही कमी हळद आहे का? आता अंगावरची हळद लावतील ते एकमेकांना, गालाला गाल घासून.
How romantic. तशा सगळ्या लेडीजने लाजून तोंडाचा आ वाचला आणि रॉयल बॉयज मात्र खुश झाले. त्यातल्या त्यात अर्जुनराव तर जाम खुश. आणि मयुरी मात्र लाजायला लागली आणि त्याला हळूच म्हणाली, अहो काय हे असलं नको ना काही. अर्जुन म्हणाला, आपण नवरा नवरी आहोत की नाही, मग आपण मध्ये मध्ये बोलायचं नसतं, ते त्यांना ठरवू दे, नाहीतर ते नाराज होतील. आणि मयुरी म्हणाली, अहो किती लोक आहेत इथं, आई बाबा आहेत, काय म्हणतील? अर्जुन म्हणाला, मयू तू कुठलाच विचार करणार नव्हती असं म्हणाली होतीस मला, आठवते ना? मग आता शांत राहा. आणि आता राहुल हळूच म्हणाला अर्जुनच्या कानात, अर्जुन भाड्या आता खरं खरं बोल हा, तुझाच प्लॅन होता ना हा? अर्जुन म्हणाला, तुला माहीत आहे ना, मग कशाला विचारतोस? आणि मग आता ठरलं, नवरी आणि नवरा एकमेकांना हळद लावणार. पण इतक्यात मयुरीची आत्या आली आणि म्हणाली, हे काय हळद संपली पण, अरे मी राहिली ना लावायची. आणि आता चैतन्य हसून म्हणाला, आत्या आता तुम्ही हळद लावा या दोघांच्या तिसऱ्या लग्नात. आणि पुन्हा त्याच्या या विनोदावर सगळे हसले. मग राहुल म्हणाला, चला अर्जुन वहिनी तुम्ही तयार आहात ना? दोघांचाही पाट एकमेकांसमोर ठेवला, कॅमेरामॅन बोलवला, शूटिंगवाला बोलवला आणि सगळ्या मुवमेंट कॅप्चर करायच्या असं राहुलने त्यांना दम दिला. आणि आता मयुरी खूप लाजत होती, ती आता वर बघतच नव्हती. सगळ्यांच्या नजरा त्या दोघांवर खिळल्या होत्या. आणि अर्जुन म्हणाला, मयू आधी तू कर मग मी. ती आता काहीच बोलत नव्हती. राहुल म्हणाला, अर्जुन तू सुरुवात कर. आणि मग अर्जुनने तिचे दोन्ही हात पकडले. तशी ती खूप शहारली आणि त्यानं त्याचा उजवा गाल तिच्या डाव्या गालावर टेकवला आणि हळूहळू गालावर गाल घासायला सुरुवात केली आणि ती पुलकित झाली. मग आता अर्जुननं डावा गाल तिच्या उजव्या गालावर टेकवला आणि घासला. ती पुन्हा शहारली. आता ही साईड स्टेजच्या मागे होती, सगळे कॅमेरामन पाहुणे मंडळी पुढे होते. आणि त्यानं खट्याळपणा करत तिच्या कानाला हळूच चावा घेतला आणि तिथं एक किस केला आणि तिने हबकून डोळे मोठे केले आणि मनात म्हणाली, किती तू चावटपणा, सॉरी काही केला ऐकणार नाही म्हणजे नाही. मग त्यानं तिच्याकडे पाहिलं, लाजून ओतप्रोत भरलेले तिचे डोळे पाहून त्यानं तिला हळूच डोळा मारला आणि गोड हसला, खूप विलोभनीय. आणि आता मयुरीची बारी होती, पण ती लाजत होती. आणि चैतन्य म्हणाला, मेघा तुमचा ग्रुप हरतोय बरं का. तशी मेघा म्हणाली, मयुरीताई असं नका करू, चला बरं तुम्हीही लावा हळद भाऊजींना, जशी त्यांनी लावली तशीच, आणि दाखवून द्या या सगळ्यांना हम भी किसी से कम नाही. आणि मग मयुरीने सुद्धा अगोदर फ्रंट साईडच्या गालाला तिच्या गालानं हळद लावली आणि बॅक साईडच्या गालाला गाल टेकवला.
आणि अर्जुन म्हणाला, मयू हळदीचा किस. आणि ती थोडी हसली आणि तिथेच कानावर थोडेसे तिचे ओठ टेकवले आणि तिथंच थांबली. आणि अर्जुन पुन्हा चावटपणा करत म्हणाला, मयुराणी आधी कान मग मान, नंतर गालाकडे वळावं. एवढं सगळं झालं तर मग त्या ओठांचा काय गुन्हा, त्यांना तरी का टाळावं. आणि हे ऐकून मयुरी खूप खूप लाजली.